महाविकास आघाडीकडून पैलवान चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल, रॅलीने शक्ती प्रदर्शन. महाविकास आघाडीच्या वतीने डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी खासदार संजय राऊत, आमदार जयंत पाटील, आमदार सुमनताई पाटील, आमदार विक्रम सावंत आदी मान्यवर उपस्थित होते. अर्ज दाखल केल्यानंतर स्टेशन चौकातून रॅलीने शक्ती प्रदर्शन करण्यात आले. मारुती चौकात रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी खासदार संजय राऊत, आमदार जयंत पाटील, आमदार सुमनताई पाटील, आमदार अरुण लाड, उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांनी मार्गदर्शन केले.
ह्याच चौकामधून ज्यांनी कुस्तीची व राजकारणाची सुरुवात केली ते सांगली जिल्ह्याचे बिजली मल्ल म्हणून संपूर्ण भारतभर ज्यांची ओळख होती असे बिजली मल्ल संभाजीआप्पा पवार, हिंदकेसरी मारुती माने भाऊ ह्या सर्व दोन प्रमुख पैलवानांनी ह्याच मारुती चौकातून कुस्तीची व राजकारणाची सुरुवात केली व एक 3 वेळा नाहीतर 4 वेळा आमदार झाले संभाजीआप्पा आणि हिंदकेसरी मारुती भाऊ आणि खासदार झाले. आणि ह्याच चौकातून आज माझ्या उमेदवारीचा अर्ज दाखल करून ह्या चौकातनं माझी सुरुवात होतीये. आणि पुढची जनता जर बघितली तर आपला विजय हा निश्चित आहे, एवढंच मला आत्मविश्वास या निमित्तानं होतोय.
असे किती आले किती गेले, हा शिवसेनेचा पठ्ठ्या आहे, लक्षात घ्या. तेव्हा आपल्याला या सांगलीमध्ये ही लढाई जिंकायची आहे. काही लोक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करू इच्छित आहेत त्या मोदीला इकडे, त्यांची काळजी करायची नाही. जनता त्यांचा काय करायचं ते करेल, पण आम्हाला खात्री आहे ही लढाई एकास एकच होईल आणि त्या कुस्तीमध्ये आपला पेलवान विजयी होईल. काँग्रेस आपल्या बरोबर आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या बरोबर आहे.
मशाल चिन्हावर उभी राहिलेली आपण सगळ्यांनी यशस्वी करायची आहे. पुढच्या काळात महाविकास आघाडीचे सगळे नेते या ठिकाणी येतील, आपल्याला मार्गदर्शन करतील. पण या सांगलीची राऊत साहेब खासियत आहे. या सांगलीने हिंद केसरी मारुती माने भाऊ यांचं राजकारण आणि यांचे काम या परिसरात बघितलेलं आहे. संभाजी पवार याच ठिकाणी समोरच्या एका छोट्याशा जागेत बसून आमदारकीचं काम करायचे आणि या विधानसभेत त्यांनी अनेक वेळा विजय मिळवलेला आहे. त्यामुळं कुस्तीगिरावर प्रेम करणारं हे शहर आहे, हा मतदारसंघ आहे आणि सांगली जिल्हा देखील कुस्तीगिरांना प्रोत्साहन देणारा जिल्हा आहे. मला खात्री आहे की चंद्रहार पाटील.